नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या कार्यालयामध्ये एक निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देणारे आहेत लोहारा तालुक्यातील नागूर गावचे. त्यांचं काय मत आहे नेमकं आणि कशासाठी निवेदन दिलंय ते पाहूया, त्यांच्याकडून ऐकू आपण नेमकं कशासाठी निवेदन दिलंय, काय त्रास आहे आणि कोण त्रास देत आहे या विषयावर आपण त्यांना विचारूया. काय नाव बाबा तुमचा?
रावसाहेब नरसिंग चौरे.
बर.
मी नागूरचा राहणारा.
बर.
मला दिनकरराव शंकर जावळे ही त्रास देतात, वारंवार त्रास देतात.
का बरं देतात त्रास ते?
मी पुनर्वसन जागेत राहिलेला माणूस आहे आणि त्या पुनर्वसन जागेत तुझं घर उद्ध्वस्त करीन, अगर तुझा जीव मारीन, ही अशी धमकी देऊन आमच्या लहान लेकरावाला, बाया मंडळीला ही त्रास देऊ लागले, ते तिथून घर काढा म्हणून.
किती दिवसापासून राहता तुम्ही?
मी 93 पासून तिथं माझा सहवास आहे.
93 पासून, 1993 पासून?
1993 पासून माझा तिथे सहवास आहे.
बर, मग त्या माणसाच्या नावावर आहे का जमीन?
नाही, त्याच्या नावावर जमीन नाही. तो माणूस उपसरपंच म्हणून आहे, सरपंच बी नाही.
बर, कोणत्या पक्षाचा माणूस आहे?
ती नाही, राष्ट्रवादी
बीजेपीचा काय?
बीजेपीचा. बीजेपीचा नेता आहे. ती आम्हाला अशी धमकी देतोय.
काय म्हणतो तो?
अन तुमची जीवे मारीन, तुझ्यावर गुन्हा दाखल करीन, तुला जेलमध्ये टाकीन, अशी धमकी देऊन आम्हाला त्रास देतोय. बायाला म्हणतोय तुम्हाला कुठेही गाठून झोडपीन, तुझे जनावर ढोर शिवारात फिरू द्यायचं ना हो.
होय बाई, काय म्हणते तुम्हाला?
मला धमकी देते ते.
काय म्हणते?
हा, त्या बाईने शिव्या दिल्या ना, तिला धरून बडगळा, कोण आडवाला येते ती येऊ द्या. हा, आडवाला आले की मला सांगा, मी काढतो घर त्याचं, दुनास करतो. माझी डिलिव्हरी झालेली मुलगी आहे 15 दिवसाची घरात.
बर.
जनावरांची सावली मोडली माझी सगळी. आता शेड मधून बी शेड काढ मनाचा उद्देश करतो म्हणाले.
बर बर.
लिहून पण
अजून काय काय त्रास?
नवीन नवीन पंचायत मध्ये नेऊन टाकतो, हे ते काय इथले ते का म्हणतो मला.
बर. काय बाबा त्रास काय?
गावची लेक माणूस आहे.
त्रास काय, आमची घरे काढा म्हणते.
तुम्हाला पाणी वगैरे आहे का तिथं?
पाणी वगैरे बंद करून टाकले, 3 दिवस झालं.
पाणी पिण्याचं बंद करून टाकलंय?
सगळं बंद करून टाकले.
लाईट वगैरे आहे का?
लाईट वगैरे बी बंद करतो म्हणलाले.
हा.
हा.
का बरं, काय म्हणते? त्याच्या नावावर आहे का ते?
नाही, उठा म्हणतोय.
तुम्हाला नोटीस बिटीस दिली का कोणी सरकारनं?
काही नाही आम्हाला.
बर.
नोटीस नाही ना काही नाही.
किती घर आहेत बाबा?
सात घर आहे ती, सात.
बर, सगळे माणसं किती आहेत?
समजे आता प्रत्येकाच्या कुटुंबात चार पाच, चार पाच.
सगळे तरी सुद्धा सगळे माणसं?
जवळजवळ 25 ते 30 माणूस आहे.
तुम्ही काय काम करता?
आम्ही मेंढ्या राखतोय मी.
मेंढर राखून तुम्ही जीवन जगता?
मेंढ्या राखून जीवन जगतोय, तरीही आम्हाला असा त्रास आहे.
बर बर, अजून काय तुम्हाला भीती काय त्याची?
भीती आम्हाला त्याच्यापासून आम्हाला काय का होईना संरक्षण पाहिजे. तो आम्हाला कुठेतरी गाठून मारला तर काय करायचं?
बर बर, आणि संरक्षण नाही मिळालं तर काय करणार तुम्ही?
संरक्षण नाही मिळालं तर ती शासन काय विचार करील ती करील.
काय मरावं लागेल, काय करा?
पण
म्हणजे सरकारने जबाबदारी घ्यावी तुमच्या जीवनाची.
हा, आमच्या जीवनाची
हा
हा, आमच्या जीवाची सरकारनं जबाबदारी घ्यावं.
सरकारनं जबाबदारी घ्यावी.
बर बर बर.
आणि
आता तुम्ही निवेदनामध्ये तुम्ही उपोषणाचा इशारा दिलाय, तुम्हाला न्याय नाही मिळाला तर काय करणार तुम्ही?
हा.
आम्ही उपोषणाला बसणार.
आम्ही
उपोषणाला सगळे सगळे लेकर बाळासह?
हा, सगळे.
हो हो, लहान लेकरासहित उपासनाला बसणार.
बर.
आता इतके दिवस म्हणला तुम्हाला जागा देतो, घरकुल बांधून देतो, सगळं देतो,
हा,
आमचं ऑनलाईन ह्याच्यात नाव सध्या आलंय.
आणि आता म्हणतो की जागा नाही, काही नाही तुमच्या. तुम्ही
कशामुळे खाली करा म्हणते बरं जमीन ती कशा
त्यानं बांधलेलं तिथे शाळा मंजूर झाल्या म्हणते.
तिथे तिथे शाळा बांधतो म्हणतंय.
बांधून केलं त्यानं.
शाळा असताना शाळा दुसरी बांधतो म्हणतंय.
म्हणजे तुम्ही राहणाऱ्या घराची जागा त्याला हडप करायची का?
हा, हडप करायची म्हणून ती शाळा बांधायला काढलंय.
काय नाव म्हणलं?
शंकरराव दिनकर शंकरराव जावळे.
तुमचं नाव काय?
माझं नाव रावसाहेब नरसिंग चौरे.
दिनकर शंकरराव जावळे.
हा.
तर दिनकर शंकरराव जावळे नावाचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि नागूर गावचा उपसरपंच आहे. यांनी गोरगरिबाचे घरं बसवायचे असतात, सरकारकडून योजना घरकुलच्या मिळालेल्या आहेत, ते घरं आहे त्या ठिकाणी बांधून त्यांच्या घरं त्यांच्या नावावर करायचे असतात, पण गोरगरिबाला बघून ती घरं उद्ध्वस्त करायचेत आणि त्या ठिकाणी आपण ती जागा हडप करायची, असाच हेतू त्या गावच्या दिनकर शंकरराव जावळेंचा आहे. अशा पद्धतीचं या गरीब लोकांचं म्हणणं आहे. आणि जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे उपोषणात बसणार आहोत. आमच्या जीवाला या दिनकर शंकरराव जावळेकडून जीवितास धोका आहे आणि आमच्या जीवाला काय कमी जास्त झालं तर जिल्हाधिकारी साहेब यांनी स्वतः लक्ष घालावं आणि संबंधितावर योग्य ती कारवाई करावी, अशीच यांची मागणी आहे. आणि जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण लेकरा बाळासह करणार आहोत. आम्हाला घरकुल मिळावं, आमची जागा आमच्या नावावर करून द्यावी आणि या गाव गुंडाला बंधन करावं, अशीच मागणी या गरीब लोकांची आहे. हे मेंढपाळ करून आपले जीवन जगतात, धनगर समाजाचे आहेत.
या गरीब लोकांना त्रास देण्याचा हेतू काय? तो हेतू जिल्हा अधिकाऱ्यांनी तपासावा आणि पोलीस अधीक्षकाने या प्रकरणाकडे जातीने लक्ष घालून त्या गावगुंडाला आवर घालावा, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि गरिबाला न्याय मिळावा अशीच मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक या प्रकरणाकडे कशा पद्धतीने लक्ष देतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच गोर गरिबावर होत असलेल्या अन्यायाचा प्रतिकार करण्यात येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.